वन टू वन चे आवाहन आदिवासी संघटनांनी स्वीकारले, मात्र चंद्रकांत रघुवंशी यांची अनुपस्थिती. शहादा प्रतिनिधी. शिवसेना शिंदे गटाचे विधानपरिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी, महारवतन, इनामी, गायचरण, सरकारी व राममंदिराच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप केल्याचा गंभीर आरोप आदिवासी संघटनांनी केला आहे. या संदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे सादर करण्यात आले आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शहादा येथे शिवसेना कार्यालय उद्घाटन प्रसंगी त्यांनी आदिवासी संघटनांना "तीनपाट" अशी जातीवाचक हिणकस भाषा वापरत मोठा वाद निर्माण केला होता. याच कार्यक्रमात आमदार रघुवंशी यांनी पत्रकार परिषद घेऊन वन टू वन या, मी पुरावे दाखवतो, असे खुले आवाहन आदिवासी संघटनांना दिले होते. त्या आवाहनाला उत्तर देत तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा विश्रामगृह येथे आदिवासी संघटनांनी पत्रकार परिषद आयोजित केली. मात्र चंद्रकांत रघुवंशी पत्रकार परिषदेला अनुपस्थित राहिले. सोशल मीडियावर दुधाळे येथील जमिनीच्या फसवणुकीचा पुरावा व्हायरल झाल्याने त्यांच्या भूमाफिया कारवायांची पुन्हा एकदा पोलखोल झाली. आदिवासी संघटनांचे ठाम मत: चंद्रकांत रघुवंशी यांनी जर खरंच दम दाखवायचा असता, तर आज पत्रकारांसमोर आणि आमच्यासमोर आले असते. पण ते घाबरले, कारण सत्य समोर येत आहे. त्यांनी आमच्या जमिनी बेकायदेशीररित्या हडप केल्या आहेत. पत्रकार परिषदेत जोरदार घोषणाबाजी. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ. जमीन लुटेरा चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद. आदिवासींच्या जमिनी परत मिळेपर्यंत लढा थांबणार नाही. यावेळी अनेक आदिवासी नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारत आदिवासी संविधान सेनाचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, कार्याध्यक्ष रवींद्र वळवी, कार्यकर्ता सुनील पवार, भारतीय स्वाभिमान संघचे जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुकाध्यक्ष अजय वळवी, सामाजिक कार्यकर्ते योगेश गावित, सुभाष पावरा, अशोक पावरा, अरुण पावरा, अशोक ठाकरे, गणेश पवार, वसंत चौधरी व असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले.